सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE Plusमध्ये Student Module data certify कसा करायचा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम गुगल क्रोमवर वर सर्च बारमध्ये UDISE Plus हे नाव टाकून सर्च करा. त्या ठिकाणी आपल्याला दोन टॅब दिसतील, UDISE Plus आणि खाली Student Module. Student Module यावर क्लिक करा. स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर खाली स्टेट आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला लॉग इन पेज या ठिकाणी ओपन होईल. ते या ठिकाणी आपण ID आणि पासवर्ड टाकून आपल्याला या ठिकाणी Student Module log in करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी करंट अकॅडमिक इयर 2025-26 सिलेक्ट करा. त्यानंतर एक विंडोज ओपन होईल स्कूल इन्फॉर्मेशनची. त्या ठिकाणी वाचून खाली क्लोज या बटनावर क्लिक करा. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला हे उभे मेनू बार दिसतील. त्या ठिकाणी खाली जर आपण स्क्रोल केलं तर या ठिकाणी आपल्याला स्कूल सर्टिफिकेशन ही टॅब दिसेल. त्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेतील टोटल स्टुडंट आणि कंप्लीट स्टुडंट या ठिकाणी आपल्याला दिसतील. जर आपलं ह्या दोन्ही ठिकाणी एकूण विद्यार्थी आणि आपलं कंप्लीट झालेले विद्यार्थी जर आकडा आपला सेम असेल तर आपल्याला सर्टिफाय करायला काही अडचण नाही. त्या ठिकाणी आपण खाली जर स्क्रोल करत जर खाली गेलं तर या ठिकाणी आपल्याला एक चेकबॉक्स दिसेल. या चेकबॉक्सवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावर आपण टिक करायचं आहे. सबमिट या बटनावर टिक केल्यानंतर आपल्याला हा डाटा सर्टिफाय करायचा का असं या ठिकाणी विचारलं जातं. तर पूर्ण आपले जर स्टुडंट पोर्टलमधील प्रोसेस पूर्ण झाली असेल तर या ठिकाणी डाटा सर्टिफाय करायला काही अडचण नाही. या ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, शाळेचा डाटा या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. Thanks for submission student data certified date या ठिकाणी वेळ आणि टाईम या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर एनरोलमेंट समरी या ठिकाणी डाउनलोड या बटनावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचं एनरोलमेंट कार्ड या ठिकाणी आपल्याला दिसेल. ते डाउनलोड करून आपल्या दप्तरी आपल्याला ठेवायचं आहे. या ठिकाणी आपला डाटा सर्टिफाय झालेला आहे. जर आपल्यास व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.